प्रत्येक देशात कायदे कानून बनलेले आहे आणि केलेल्या गुन्ह्याप्रमाणे त्याला तशी शिक्षाही मिळते. पण काही देश असे सुद्धा आहे, ते फक्त शिक्षाच नाही तर तडपावून तडपावून शिक्षेस पात्र असणाऱ्या व्यक्तीला मरण यातना देतात. त्यातलाच एक देश म्हणजे यमन. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक जरूर करा. यमनमध्ये मृत्यूदंड सुनावण्यात आलेल्या व्यक्तीला अत्यंत निर्घृणपणे मारण्यात येते. काही प्रकरणात सार्वजनिकरित्या फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे, तर काही प्रकरणात दोषीचे धड शरीरापासून वेगळे करण्यात आले आहे. तर आता हे सर्व प्रकार मागे टाकत यमनमध्ये त्यापेक्षाही जलद शिक्षा देण्यात येते. आता थेट छातीत आणि पाठीत गोळ्या घालण्यात येतात. यमनमध्ये मृत्यूदंडाचे प्रकार इतर देशांपेक्षा अधिक आहे. यमनमध्ये हत्या प्रकरणात दोषी ठरलेली परिचारिका नर्स Nimisha Priya हिला मृत्यूदंडाची शिक्षा तिथल्या न्यायालयाने सुनावली आहे. ती मूळची केरळ राज्यातील पलक्कड जिल्ह्यातील रहिवासी आहे. तिला 16 जुलै रोजी मृत्यूदंड देण्यात येईल. ही शिक्षा रद्द व्हावी यासाठी भारत सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. पलक्कड जिल्ह्यातील कोलेनगोडे या गावची रहिवासी निमिषा हिला जुलै 2017मध्ये एका व्यक्तीच्या हत्येप्रकरणात दोषी ठरवण्यात आले होते. ती व्यक्ती प्रियाची व्यावसायिक भागीदार होती. या प्रकरणाची दीर्घ सुनावणी चालली. 2020मध्ये स्थानिक न्यायालयाने तिला हत्येप्रकरणात मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. त्याविरोधात तिने यमनच्या सर्वोच्च न्यायिक परिषदेकडे नोव्हेंबर 2023मध्ये अपील केले होते. ते खारिज झाले. निमिषा सध्या यमनची राजधानी सना येथील तुरुंगात आहे. यमनवर सध्या इराण समर्थित हुती बंडखोरांचे नियंत्रण आहे. एका वृत्तानुसार सध्या यमनमध्ये गोळी झाडून व्यक्तीला मृत्यूदंड देण्यात येतो. एका ब्लँकेटवर व्यक्तीला झोपवण्यात येते. जल्लाद रायफलने त्याच्या पाठीवर आणि नंतर छातीवर अनेक राऊंड फायरिंग करतो. त्याच्या हृदयावर जवळून गोळ्या झाडण्यात येतात. त्यामुळे व्यक्तीचा जागीच मृत्यू ओढावतो. मुलीला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आल्यानंतर गेल्या वर्षी प्रियाची आई तिला वाचवण्यासाठी यमनमध्ये धावली. ती अजूनही तिला वाचवण्यासाठी तिथल्या कोर्ट कचेरीत आणि प्रशासनाकडे मदत मागत आहे. भारत सरकार पण प्रयत्न करत आहे, पण यमनवर सध्या हुती बंडखोरांचे नियंत्रण आहे. त्यांच्याशी भारत सरकारचा अधिकृत संपर्क नसल्याने अडचणी येत आहे.